विद्यार्थी आहे. आज ज्या मुद्द्यावर मी बोलतोय तो मुद्दा असा की आपल्या देशातले विद्यार्थी कशा प्रकारे प्रवेश परीक्षांचे बळी झालेले आहेत. आपल्या देशामध्ये हा एक असा मुद्दा बनलेला आहे की जर तुम्हाला एक सक्सेसफुल विद्यार्थी म्हणून दिसायचं आहे तर तुम्हाला एंट्रन्स एक्झाम देणं हे गरजेचं. पण मी या गोष्टीचं खंडन करतो. आज जे आपल्या इथे नेतृत्व बनवलेलं आहे त्यामागे जे विद्यार्थी आज प्रवेश परीक्षा देत आहेत, सगळ्यांचं म्हणणं असं राहतो की आम्हाला जीवनामध्ये यशस्वी व्हायसाठी टॉप कॉलेजमध्ये सिलेक्शन झालं पाहिजे. पण सगळ्याच्या सगळेच विद्यार्थी टॉप कॉलेजमध्ये जातील हे शक्य नाही. टॉप कॉलेजमध्ये सिलेक्शन रेशिओ हा 1%पेक्षाही कमी आहे. मग अशा वेळेस ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होत नाही ते त्यांना चॅलेंजेस फेस करावं लागतात. जसं की कोणाला एन्झायटी होतो, कोणाला डिप्रेशन होतो की आमचं सिलेक्शन झालं नाही, जे आम्ही ना गोल ठरवून ठेवलं होतं त्या गोलवर आता आम्ही कामी करू शकत नाही. मग अशा वेळेस ज्या विद्यार्थ्यांवर डिप्रेशन सारखे हे गोष्टी घडतात ते काय करणार? 2021च्या एका रिपोर्टनुसार आपल्या विद्यार्थ्यांचा 70%, किती? 70% आत्महत्याचा हा टक्का वाढलेला आहे. हे संख्या वाढलेली आहे. एका मुलीने काय लिहिलं, आपल्या आईबाबाला पत्र लिहिलं की माझ्याच्याने जेईची प्रिपेरेशन जमणार नाही, माझ्याकडे काही मार्ग वाचला नाही, माझ्याकडे फक्त एकच मार्ग वाचलं आणि तो म्हणजे आत्महत्या. त्या मुलीने आत्महत्या केली. आपल्या देशामध्ये आज 61% पेक्षाही जास्त महिला विद्यार्थ्याचा आत्महत्याचा हा संख्या आहे. ज्या देशात आपण म्हणतो की मुलगी शिकली प्रगती झाली, त्या देशामध्ये आपल्या महिला विद्यार्थीचा एवढा मोठ्या संख्येने आत्महत्या होऊन राहिले, हे गोष्ट आपल्या लोकांना समजून घेतली पाहिजे. आज ज्या प्रकारे आपल्या देशामध्ये संख्यांमध्ये वाढ होत आहे, तमिळनाडूमध्ये 2004च्या एका रिपोर्टनुसार 407 विद्यार्थ्यांनी आपला आत्महत्या केल्या ड्यू टू एक्झाम फेलियर. आपल्या इथे जे करिअरचे ऑप्शन्स आहेत ते आपल्या शिक्षकांनी, आपल्या पालकांनी विद्यार्थ्याला समजून गेलं पाहिजे की आपल्या देशामध्ये आपण वेगळ्या वेगळ्या फील्डमध्ये जाऊ शकतो. आज विद्यार्थ्यांची 10वी झाली, 12वी झाली, त्यांचं म्हणणं राहतो की आम्ही नीट करू, जेई करू. अरे त्याच्याही व्यतिरिक्त आपल्या देशामध्ये ऑप्शन्स आहेत, त्याच्यावर काम केलं पाहिजे, ते एक्झाम बद्दल शिकलं पाहिजे. पण आपल्या देशामध्ये सिस्टमचा सुद्धा फेलियर आहे. आता काही दिवसापूर्वी मला एका मुलाचं मेल आलं, की माझ्या मामाचा मुलगा ज्याला नीटमध्ये 450% 450 मार्क आले तरी त्याचा MBBS कॉलेजला सिलेक्शन झालं नाही. का नाही झालं? आता याच्यासाठी जिम्मेदार जो आहे तो नॅशनल टेस्टिंग एजन्सीमध्ये NTA आहे. त्याला जबाब द्यायला लागेल की कोणत्या कारणामुळे जर एका विद्यार्थी त्याला 450 मार्क येत आहेत, त्याचं सिलेक्शन कशामुळे नाही झालं. आपल्या देशामध्ये विद्यार्थी जोश जोशमध्ये म्हणतात की मी UPSC देईन, मी JEE करीन. अरे कर बाबा, तुला कोणी थांबवत नाही. जे आम्ही UPSC कशामुळे देतो म्हणते की लाल बत्तीचा गाडीमध्ये फिरायला भेटणार, लोकांचा मान सन्मान भेटणार, ह्या नेतृत्वाने तो UPSC मध्ये जातो. अरे पण UPSC मध्ये गेल्यावर जे प्रॉब्लेम फेस करावा लागणार, छोटीशी चूक झाली तर ट्रान्सफर करून देणार, जनता तुमच्यापर्यंत येऊन आपले समस्या सांगणार, त्याचा हल तुम्ही दिला पाहिजे. हे सध्या जर तुमच्या तरी जमत असेल तर तुम्ही UPSC केले पाहिजे. आज जेईचे लोक म्हणतात, जेई करणारे की आम्ही जेई करू, कॉलेजमध्ये जाऊ, मोठा मोठा पॅकेज घेऊ, करोडो लाखोचे पॅकेज घेऊ. अरे पण हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे की आज जे लोक जेई करतायत त्यांना प्लेसमेंट मिळत नाही आहे. इंजिनिअरिंग करणारे युवा आपल्या देशात बेरोजगार आहेत. आपण अशा प्रकारचा फील्ड सिलेक्ट केला पाहिजे की ज्याच्यामध्ये आपल्याला एक छानपैकी करिअर दिसत आहे. आज मी इथे बऱ्याच काही गोल गोल गोष्टी बोलणार नाही, जे बोलणार आहे ते मुद्द्यावर बोलतोय. आपल्या देशामध्ये ज्या प्रकारचं नेतृत्व बनलं आहे, आपले पालकांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे की ज्या विद्यार्थ्यांना ज्या फील्डमध्ये आवड आहे तो त्या ह्याच्यामध्ये गेला पाहिजे. जर आपण म्हणू की आज आपण 100 मीटरची रेस घेऊ, त्या रेसमध्ये आपण एका लंगड्याला धावायला लावू आणि एका साध्या माणसाला आपल्याला धावायला लावू, तर शक्यची गोष्ट आहे की जो माणूस धावेल, जो साधा माणूस आहे तो धावेल, लंगड्या माणसाचं धावणं हे योग्य नाही. तशाच प्रकारे आपला एज्युकेशन सिस्टम आहे. ज्या विद्यार्थ्यांना जे परीक्षाबद्दल ते संशय आहे, जे विद्यार्थी त्यांना परीक्षा जमतात, तर त्याच परीक्षाबद्दल त्यांनी प्रयास केलेला पाहिजे. आपले विद्यार्थी त्यांचा जीवन ते फक्त काही छंद मार्कांमुळे ते आपलं जीवन डिसाईड करतात. अरे ज्या पालकांना तुम्हाला लहानपणापासून पालून मोठं केलं की तू आमचं नाव रोशन कर, आज तोच विद्यार्थी मार्क कमी आल्यावर आपलं जीवन द्यायला चाललोय. मग हे योग्य आहे का? याच्याबद्दल आपल्याला प्रत्येक कॉलेजामध्ये, प्रत्येक शाळेमध्ये जागरूकता फैलवली पाहिजे. शेवटी एवढाच म्हणेन की आपल्या विद्यार्थ्यांसाठी एक दोनच उडी आहेत.
दोनच ओळी आहेत, ती ही अशी की बेहतर से बेहतर की तलाश कर, मिल जाए नदी तो समंदर की तलाश कर, मिल जाए नदी तो समंदर की तलाश कर, टूट जाता है शीशा पत्थर की चोट से, शीशा टूट जाए ऐसा पत्थर तलाश करो, ऐसा पत्थर तलाश करो. धन्यवाद.